नमस्कार, त्रिकोणी ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना.
चला मैत्रिणींनो, आज आपण
आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप काहीतरी स्पेशल असणार आहे, तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा.
चला मैत्रिणी, आज आपण
हे बघा, आता त्रिकोणी बगीच्याच्या समोर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे आणि आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एवढंच.
आपण त्रिकोणी बगीचा जे गार्डन आहे आणि जे मंदिर आहे त्याचं दर्शन घेत आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शनाला घ्या. चला, हे बघा, महादेवाचं मंदिर आहे आमचं छोटंसं त्रिकोणी गार्डन पाशी अमळनेरला. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
महादेवाच्या मंदिराच्या शेजारीच आमच्या इथे संतोषी मातेचं सुंदर असं मंदिर आहे, तर ते तुम्ही प्रत्यक्ष बघून घ्या आणि व्हिडिओमधून दर्शन सुद्धा घ्या.
बोला संतोषी
माता की जय.
हे असं आमचं छान मंदिर आहे. मंदिर पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात भगवंताचं दर्शन घेऊन करायचं असतं, तर ते तुम्हाला आम्ही आता भगवंताचं दर्शन झालेलं आहे आणि आपण पुढचा
तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आम्ही पाऊस सुरू असताना सुद्धा आमच्या त्रिकोणी गार्डनमध्ये आलेलो आहे. एक संकल्प केलेला आहे की झाडे लावा झाडे जगवा, तर आम्ही आमच्या दोघींकडून एक एक रोप नक्की आमच्या बगीचेत लावणार आहेत, तर तुम्ही बघा.
खड्डे खणताय झाड रोप लावायसाठी आपलं.
तर आज आम्ही एक नवा संकल्प केलेला आहे झाडे लावण्याचा. प्रत्येकाने एक तरी झाड लावले पाहिजेत. आम्ही करतोय, तुम्ही पण करा.
आणि झाड हे काळाची गरज आहे.
हे बघा किती छान आहे.
वातावरण पण छान आहे. आता झाड प्रत्येकाने लावल्यामुळे त्या झाडाला छान
आणि मस्त पाऊस पडतोय.
हे बघ बागे.
छान असं पाऊस त्याला का होईना पण छानपैकी रोप येईल.
बघा झाड लावलं गेलंय आमचं.
माझ्या पाया माझ्या बुटांना चित्तल.
आम्ही आज बेलाचं झाड लावून संकल्प आमचा पूर्ण केला आहे, कारण आमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असल्यामुळे आम्ही आज बेलाचं झाड लावून आमचा संकल्प पूर्ण केला आहे.
मंदिर असल्यामुळे
आणि त्याला वॉल कंपाऊंड म्हणून एक लोखंडी जाळी सुद्धा लावलेली आहे, तुम्ही बघू शकता.
जाळी सुद्धा लावलेली आहे. हात धुताना.
मस्त झाडाला पाणी टाकलं जात आहे.
तर आज एक झाड लावण्याचा संकल्प केलेला होता, तो आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण केलेला आहे.
आणि आता आम्ही इथं गार्डनमध्ये आमच्या मुलांना खेळायला घेऊन आलेलो आहे. छानपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे. आमची मुलं आता गार्डनमध्ये खेळणार आहे. तशी मी तुम्हाला गार्डनची पूर्ण माहिती पण देते आणि गार्डन पण दाखवते की आमच्या गार्डनमध्ये किती खेळणे आहेत, बघून घ्या तुम्ही पण.
गार्डनमध्ये बघू शकता तुम्ही, संत गाडगेबाबा स्मारक असं उभारलेलं आहे.
छान
स्वच्छता अभियान आणि स्वच्छतेचे नियमित पालन करणारे आणि सगळीकडे स्वच्छता दर्शवणारे असे संत गाडगेबाबा यांचे इथे स्मारक उभारलेलं आहे.
बघा मैत्रिणी तुम्ही पण. असं आमचं हे त्रिकोणी बगीच्याजवळचं छोटंसं छान असं गार्डन आहे. आमच्या मुलांना कुठं बाहेर जाण्याची इच्छा पण होत नाही, इतकं छान हे गार्डन आहे.
प्रकारची उपकरणं उपलब्ध झालेली आहेत, तर कशी आहेत ती तुम्ही बघा. अजून त्याला व्यवस्थित सेट केलेलं नसल्यामुळे तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल.
लावलं.
हे सर्व साहित्य आलेलं आहे दीदी. प्रत्येक साहित्य फिटिंग करायचं बाकी आहे. सुंदर वातावरण आहे, मुलांचं खेळणं पण होतं, मन पण फिरणं होतं. बघा भरपूर मुलं आलेले आहेत इथे आणि त्यांना ते नवीन वस्तू असल्यामुळे त्यांना खूप आनंद होत आहे. छान छोटे छोटे मोठे मुलं आलेले आहेत. बाकी मुलं आता पाऊस असल्यामुळे कमी आहे. ह्या मुलांशी आपण संपर्क साधू आणि बोलू की तुम्हाला कसं वाटतं गार्डनमध्ये आल्यावर. काय बेटा, तुम्हाला कसं वाटतं गार्डनमध्ये आले की?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना? हां. शाळा सुटल्यानंतर तुम्ही खेळायला जायचं म्हटलं तर कुठं जातात?
बगीचात.
आपल्या बगीच्याचं नाव काय आहे? आनंद किती आहे. इतकं सुंदर वातावरणात मुलं खूप छान खेळत आहे.
किती छान झाड आहे. बघा, नीलू आमचं खेळतोय. नील, इकडे लोकेश दादा.
म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच सांगणार आहे, प्रत्येकाने एक झाड लावले पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा हा संकल्प आपण मनाप्रमाणे पूर्ण केलाच पाहिजे.
झाडे जगवा.
तर झाडे लावल्यानंतर जसं आपल्याला ऑक्सिजन मिळतं, काळाची गरज आहे, तर तुम्ही ही सगळी गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही पण एक झाड नक्की लावा.
ओके मैत्रिणी.
आणि तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर चला आता पुढचा व्लॉग आपण कंटिन्यू करू. अजून संकल्प पूर्ण करून आलो आहे, झाडे लावा झाडे जगवा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना बाय.
आणि आवडले असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
चला मैत्रिणी, बाय.
बाय.